जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण असे नवीन नवीन व्हिडिओ आणि टेक्निकलबद्दल व्हिडिओ आणि तुमच्या माहितीच तो व्हिडिओ आपण रोज रोज घेऊन येत असतो. आजच्या काळात जर कधी बघायला गेलं, तंत्रज्ञान एवढं पुढं गेलंय, ती गोष्ट आपण ऑनलाईन पद्धतीने करतो. आता बघायला जर कधी गेलं तर कपडे असो, बूट असो, चप्पल असो, कोणती वस्तू असो, तर आपल्याला ती ऑनलाईन मिळायला लागली. कारण का? कारण आपलं विज्ञान आणि तंत्रज्ञानाने एवढी प्रगती केली त्याचा काही विषयच नाही. विशेष गोष्ट म्हणजे जर कधी बघायला गेलं तर शेतीमध्ये जर कधी बघायला गेलं तर शेतीमध्ये सुद्धा ट्रॅक्टरने पेरणी होते, वेगळ्या वेगळ्या यंत्रांनी पेरणी होते, ठिबक सिंचन आलंय, मोटरा वगैरे आले आहेत, असे विविध विविध प्रकारचे आता मशिनरी वगैरे आलेले आहेत. कारण आता पूर्ण जग हे डेव्हलप होत चाललंय. सगळंच आपलं इंडियाच नव्हे, महाराष्ट्रच नव्हे, तर सगळं सगळं वर्ल्ड हे पूर्ण चेंज होत चाललंय, कारण आपलं तंत्रज्ञान विज्ञान हे पुढं जात आहे आणि तर सगळ्यांमध्ये खर्च सुद्धा वाढला. त्याचमधली एक गोष्ट म्हणजे आपला मोबाईल, आपल्या हातात जो मोबाईल आहे तो मोबाईल. पुढच्या काळात जर कधी बघायला गेलं तर माणसं एकमेकांशी संवाद साधायचे, एकमेकांशी गोष्टी करायचे, गप्पा करायचे. आताच्या काळात तसं नाही. पुढच्या काळात पैसे एवढे लागत होते, आताच्या काळात एका मोबाईलचा खर्च निदान 400-500 रुपये, म्हणजे महिन्याला रिचार्ज करावं लागतं. आणि विशेष म्हणजे मोबाईलमुळे माणसाचे संवादही जास्त बंद झालेत. मोबाईलचा तोटा हा असा आहे की माणसांचं बोलणं हे बंद झालेलं आहे, माणसं माणसांशी संवाद करणं हे बंद झालेलं आहे. आणि फायदा म्हणजे असा आहे की विद्यार्थ्यांचं एज्युकेशनबद्दल काही रिलेटेड माहिती आहे ती माहितीसुद्धा यायला लागली. ते फायदा देखील आहे आणि तोटा देखील आहे. तर तुम्ही ठरवा तुम्हाला त्याचा फायदा घ्यायचा, तोटा घ्यायचा. त्यामध्ये देखील सोशल मीडिया आहे, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम असेल. आत्ताच्या काळात जर कधी बघायला गेलं कधी वाईट बातमी ना 5 मिनिटात व्हायरल होती आणि एखादी चांगली बातमी ना एका कोपऱ्याला असते छोटीशी खाली की या या ठिकाणी असं असं झालं. जे लोकांना वाईट गोष्ट जास्त आवडायला लागल्या आणि चांगल्या गोष्टी ह्या कमी आवडायला लागला. मोबाईलमध्ये वाईट गोष्टी बघण्यापेक्षा चांगल्या गोष्टी कसे बघता येईल हे बघा. आणि ठिकाणी घटना घडतायत की या या मोबाईलमुळं इथे इथे स्फोट झाला, मोबाईलवरती चार्जिंगवर असताना बोलताना स्फोट झाला, अशा काही घटना मोबाईलमुळं होतात. मग सजेशन एकच द्यायचं आहे की जास्तीत जास्त मोबाईलचा वापर टाळा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तोपर्यंत जय शिवराय.